चला मंडळी, आज करूया झटपट होणारी अतिशय चविष्ट फरसबीची सुकी भाजी. भाजीसाठी इथं मी अर्धा किलो फरसबीच्या शेंगा स्वच्छ धुवून त्याचा शेंडा बुडखा आणि साईडचे दोरे काढून अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता भाजीसाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 8 ते 10 हिरव्या कंच तिखट मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 15 ते 20 कढीपत्त्याची पानं मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता दरदरीत वाटून घ्यायची आहेत. या भाजीला तिखटपणासाठी हिरव्या मिरची व्यतिरिक्त आपण इतर कोणतेही मसाले घालणार नाही आणि एवढ्या मिरच्यांच्या प्रमाणात बेतास तिखट भाजी होते. तुम्हाला जर झणझणीत तिखट भाजी आवडत असेल तर मिरच्यांचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल. farasbi chi bhaji आज आपण कुकरमध्ये झटपट करणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून त्यात 1 टीस्पून जिरे, पाव टीस्पून हिंग आणि पाव टीस्पून हळदीची खमंग फोडणी केलेली आहे. फोडणीतून मोहरी वगळलेली आहे, पण जास्तीचं जिरं मात्र या भाजीत खूपच छान लागतं. आता यात बारीक चिरून ठेवलेली फरसबी आणि तयार करून ठेवलेलं वाटण घालून 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. या दिवसात मिळणाऱ्या हिरव्यागार फरसबीच्या शेंगा अगदी कोवळ्या लुसलुशीत आणि चवीला फारच सुरेख असतात. त्यामुळे भाजीत इतर कुठलेही मसाले किंवा कांदा लसूण घालायची गरजच पडत नाही. चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घालून पुन्हा 1 मिनिटभर परतून घेऊया. भाजीचा हिरवागार सुरेख रंग तुम्ही अगदी जवळून बघू शकता. तसं तर फरसबीची ही भाजी अगदी कोवळी असल्यामुळे कढईत पाण्याच्या वाफेवर 15 मिनिटात व्यवस्थित शिजते, पण सकाळच्या गडबडीत आपल्याकडे तेवढाही वेळ कधी कधी नसतो, म्हणून मी हा कुकरचा पर्याय तुम्हाला दाखवतेय. यानंतर यात 1 टेबलस्पून पाणी घालून सगळं मिक्स करून घेऊया आणि आपण भाजीत मीठ घातलेलं आहे आणि हे 1 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे, एवढ्याच ऐवजावर भाजी शिजवणार आहोत. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर याला थोडीशी वाफ धरेपर्यंत वाट बघायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी शिट्टी उचलून बघितली तर तुमच्या लक्षात येईल कुकरला वाफ धरलेली आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. लक्षात असू द्या, आपल्याला शिट्टी होऊ द्यायची नाहीये. आपण याला शिट्टी काढून वाफवलेलं नाहीये, त्यामुळे 2 मिनिटातच कुकरचं प्रेशर रिलीज झालेलं आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. झाकण उघडल्या उघडल्या मिरचीचा मस्त झटका सुगंध आलेला आहे आणि भाजी मस्त शिजलेली पण आहे. आणि आपण अगदी 1 चमचा पाण्यात वाफवल्यामुळे भाजी पचपचीत सुद्धा दिसत नाहीये. भाजी खालीवर सारखी करून घेतल्यानंतर कुकर मी पुन्हा एकदा मंद गॅसवर ठेवलेला आहे. आता यात 4 मोठे चमचे भरून ओल्या नारळाचं चव घालून मिक्स करून घेऊया.
अर्ध्या लिंबाचा रस पिळून भाजी पुन्हा एकदा सारखी करून घेऊया. आंबट तिखट चटपटीत चवीची चमचमीत आणि चविष्ट भाजी सर्व्ह करायला तयार आहे. कुठलेही जास्तीचे मसाले न घालता अवघ्या 8 ते 10 मिनिटात तयार झालेली ही चमचमीत फरसबीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.